आई कुठे काय करते या मालिकेमध्ये अरुंधती ही गॅस बंद करायला येते आणि गॅस बंद करते तर खूपच ठसका झालेला असतो. अरुंधती म्हणते की अहो आई, कढईच्या खालचा गॅस चालूच राहिला त्याच्यामुळे ठसका झाला. तर कांचन ही चिडतच संजनाला म्हणते की अगं काय गं संजना. तर संजना म्हणते अहो आई, मी गॅस बंद करायला येणारच होते. तर कांचन म्हणते कधी येणार होती घराला आग लागल्याच्या नंतर. अरुंधती ही संजनाला म्हणते अगं संजना, आपण जेव्हा किचन रूममध्ये स्वयंपाकघरामध्ये जेव्हा स्वयंपाक करतो ना तेव्हा सतर्क राहावं लागतो, शंभर वेळा गॅस चेक करावा लागतो बंद केला की नाही. हे ऐकून संजनाला संजना मात्र खूपच चिडते आणि कांचन म्हणत असते अरुंधती तू कुणाला सांगतेस, या संजनाला लग्न झाल्यापासून या संजनाने स्वयंपाकघरामध्ये अजूनही पायही ठेवला नाही, हिला काय कळणार. हे ऐकून संजना खूपच वैतागते आणि संजनाला संजनाला खूपच राग आलेला असतो कांचनचा. तर संजना समोर काय करणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर संजना अरुंधतीच्या विरोधात काय कारस्थान करणार हे पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण नेमकं संजना करणार तरी काय हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.